जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
सर, नाव सांगा तुमचं.
मी DB Kadri, दैनिक देशदूत पत्रकार, गेल्या 40 ते 42 वर्षापासून देशदूतला पत्रकारी करीत आहे.
हां. हो. हां. हां.
मी माझ्या काळामध्ये सगळे सिंहस्थ, 2 सिंहस्थाचं लिखाण मी दैनिक देशदूतला केलेलं आहे.
हां. सर, तुम्ही दुसऱ्यांदा आलेत माझ्याकडे.
हो, मी या हॉस्पिटलमध्ये इथं आश्रमामध्ये 2 वेळ, दुसरा चक्कर आहे माझा.
तर काय त्रास होता सर तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं का चौथ्या आणि पाचव्या मणक्यामध्ये गॅप आहे आणि त्याला पर्याय म्हणजे ऑपरेशन सांगितलेला होता.
हां. हो.
मी नामांकित डॉक्टरांचे उपचार घेतले, त्यांचे 15-15 दिवस, एक एक महिना औषधं खाल्ले, पण कुठलाही काही फरक पडलेला नाही.
हां. हां. आणि सर, मी तुम्हाला चेक केलं, तुम्ही कुठले काही डॉक्युमेंट काहीच आलेले नव्हते. तुम्हाला चेक केल्यानंतर काय सांगितलं मी परफेक्ट?
काहीच आणले नव्हते. तुम्ही एकदम परफेक्ट सांगितलं का तुम्ही MRI करून आले तरी चालेल, चौथ्या आणि पाचव्या मणक्याला तुमचा काही
हां. गादी सरकलेली आहे, असा असा प्रॉब्लेम तुमच्या हात लावून सांगितलं आहे.
प्रॉब्लेम आहे. हो हो, हातावरून सांगितलं, कुठलाही कागद बघितलेला नाही.
हां.
आणि त्यानंतर माझ्यावर तुम्ही उपचार केला.
हां.
त्याच दिवशी मला 50% रिलीफ जागेवर मिळाला.
हां.
म्हणून आज मी 15 दिवसानंतर पुन्हा इथं आलेलो आहे.
हां.
आणि एक मला दुसरा आनंद असा वाटला का तुमची जी ही सेवाभावाची संस्था आहे ती म्हणजे अनाथांचा आश्रम.
हां. हां.
लोकांना जरी वाटत असेल आयुर्वेदिक महाग आहे, परंतु त्याच्यातला काही हिस्सा तुम्ही त्या अनाथांवर खर्च करतात.
हां. हां. हां.
दुसरी एक गोष्ट अशी मला अगदी प्रेरणादायी ठरली का तुम्ही 10 वर्षाच्या आतील मुलं आणि मुलींवर उपचार करतात आणि तोही मोफत करतात.
हां. मुलांना 1 रुपया पण फी नाही. पूर्ण मोफत. 10 वर्षाच्या आतील वयाचे मुलं मुली पूर्ण मोफत आहे.
पूर्ण मोफत आहे. ती एक आनंदाची गोष्ट आहे.
हां.
आणि अनाथांचा सारथी बनणं आज कुणीही तयार नाही.
हां. बरोबर.
दारावर भिकारी आला तरी तो मग आपण म्हणतो का पुढं जा बाबा, परंतु ती सेवा तुमची अतिशय महत्त्वाची आहे आणि दत्तकृपेने तुम्हाला भरभरून त्यामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे.
हां. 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 बरोबर मिळाला.
हो, आणि मी तर सांगतो कुठलीही चिटिंगबाजी नाही, कुठलीही काही नाही, जागेवर 50 ते 60% तुम्हाला उपचार ताबडतोब समाधान होतं तुमचं.
Okay, thank you sir. हां. यस. हां.
त्यामुळे इथं लोक रांगा लावतात.
बरोबर, अगदी खरं आहे.
कुठलीही अंधश्रद्धा नाही याच्यामध्ये, कुठलीही नाही.
नाही, कुठली नाही. आणि सर, तुम्ही आता पत्रकार असल्यामुळं तुम्ही कसं आता थोडं पत्रकार स्वभाव कसा असतो, चौकशी करणं.
चौकशी करणार.
आता तुम्ही आल्यानंतर मागच्या पेशंटला विचारलं ना भरपूर, कसं वाटलं, काय वाटलं, कसं काय आहे?
मी कमीत कमी 8 ते 10 रुग्णांना माझ्यावर उपचार करण्याआधी मी विचारलं.
हां.
कोणी सांगितलं दोनदा आलो, कोणी सांगितलं पहिल्यांदा आलो, पण लातूर, उस्मानाबाद, बीड तिकडचे इथं रुग्ण आलेले होते.
हां. काय त्यांचं काय वाटलं तुमचं, काय बोलले तुम्हाला?
त्यांनी एकदम समाधानकारक उत्तर दिलं.
हे दुसरून आलेले काय म्हटले तुम्हाला?
ते म्हणे का आम्हाला जागेवर 50 ते 60% फरक पडलेला आहे आणि आम्ही 3-3 वर्षापर्यंत गोळ्या खातोय म्हणे, त्याचा त्रास होत होता म्हणून आम्ही इथं आलेलो आहे म्हणे.
समाधानकारक गुण वाटला. हा हा
तर ते एकदम समाधानी होते आणि प्रत्येक माणूस हा इथून निघताना समाधानी हसत निघतो का मला बरं वाटलं बा.
ओके. तुम्हाला ओळख करून देतोय, आमचे गावचे सरपंच, 15 वर्षापासून सरपंच आहे गावचे,
धन्यवाद.
गावात बघितलं, धन्यवाद. गावात बघितल्यानंतर आणि तुमचा विकास.
योगेश शंकरराव पानगव्हाणे नाव आहे पूर्ण त्यांचं.
हो हो,
चोंडी.
चोंडी.
चोंडी आणि
15 वर्षापासून सरपंच पद आहे त्यांच्याकडे गावचं.
हो.
हो, नाही, अतिशय समाधानकारक. तुमच्या गावचं नाव हे महाराष्ट्रात नव्हे पण बाकीच्या राज्यात सुद्धा,
देशात देशात
हो,
देशात गेलं पाहिजे.
परदेशातून आमचे
परदेश अमेरिकेहून आले ते.
हा,
दुबईहून लोक येतात.
दुबई.
बघा म्हणजे किती आज गावाचं नाव कुठपर्यंत येईल.
दुबईहून पेशंट आमच्याकडे 3-3 वेळा आलेले आहे.
नाही नाही, कामच एकदम समाधानकारक आहे. डॉक्टर तुम्हाला नाही नाही, 100 वर्ष आयुष्य द्यावा आणि द्यावा, काहीच नाही.
त्याच्यात काही खोटं नाही ना, काय लबाडी नाही, काही नाही, काही नाही. तुमच्या डोळ्यात देखत सगळ्या गोष्टी आहे.
एकदम एकदम. नाही तर लोक
याच्यात काही असं का तुम्हाला फसवा फसवी असं काहीच
सर, तुम्ही इतर पेशंटला तुमच्या अनुभवातून काय सांगू शकता एक पत्रकाराच्या माध्यमातून?
नाही नाही, कुठलीही फसवणूक नाही किंवा अंधश्रद्धा नाही. इथं या आणि उपचार करून जा. हॉस्पिटलचे लाखो रुपये बिल थांबणार आहे तुमचे या माध्यमातून.
तुम्ही काय आमच्या शिवा शेजारी जिल्हे लांबचे नाही, विंचूर म्हणजे एकदम जवळचे आहे.
लांबचा नाही, मी विंचूर म्हणजे 30 वर्ष 30 किलोमीटर अंतरावरचा आहे आणि कुठलीही लूट नाही इथं.
तुमचा अनुभव सांगा, म्हणजे समाजासाठी अनुभव सांगा एक पत्रकार.